कुठलीही नाराजगी नाही आहे मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपापसात संवाद आहे चर्चा आहे त्यामुळे याच्यावर कुठलाही नाराजगी राजीचं काही नाटक झालेलं नाही अनेक दिवसापासून सूर्याची परत हा परभणीमध्ये सूर्याची प्रकल्प असेल किंवा बीडमध्ये असेल याबद्दल अनेक दिवसांपासून गृहमंत्री आताजी मुख्यमंत्री आहेत ते कुठेतरी कायदा सुव्यस्था राखतात कुठेतरी अपेक्षा झाली अशी वेळवेळी सुर्या सुना मला वाटतं राजकारण या मुद्दा ज्यांना करायचं ते करतील आरोपी आय टी काम करते आहेत संबंधित लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत आणि संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे जो काही निर्गुण हत्या झाली आहे त्या परिवाराचं दुःख याच्यातून मला वाटतं राजकारण करावं वा, करणाऱ्यांना हे योग्य वाटत असेल तर आम्ही काय बोलणार सगळ्यांवर कायदेशीर कारवाई चालू आहे नमस्कार अरे काय प्रेक्ष्णार् म्हणत आहे असा कुठलाही प्रस्ताव शासनासमोर नाही आहे मी अडीच वर्ष महसूल मंत्री म्हणून काम केलंय ना त्या प्रस्तावाची कुठे चर्चा आहे ना जिल्हा विभाजनाची कुठे त्याच्यामध्ये त्यामुळं जिल्हा विभाजनाच्या संदर्भात ज्या बातम्या येतात त्या पूर्ण कल्पकुलित आहेत त्याला काही अर्थ नाही आहे

राज्याच्या निर्मितीनंतर एवढा मोठा धनादेश पहिल्यांदाच महायुतीला मिळालेला आहे म्हणजे कोणत्या सरकारला त्यामुळे स्वाभाविक अपेक्षा वाढलेल्या आहेत पण मला वाटतं तिन्ही नेते एकत्र बसून माझे काढ मला कळत नाही कोण बाव बावड्या उठवतंय अजून आता बजेट येतं आपलं मार्चमध्ये एक रुपया पीक विम्याचा एवढा मोठा परिणाम सकारात्मक पद्धतीने शेतकऱ्यांच्याकरता झालेला आहे त्यामुळे विम्याच्याबद्दलची शेतकऱ्यांमध्ये एक उत्सुकता आहे पूर्वी मोठ्या प्रमाणात रकमा भरायच्या विमा मिळत नव्हता शेतकरी पैसे भरत नव्हता पण जो मान्य देवेंद्रजींनी एक रुपये पीक विम्याची योजना जाहीर केली आज सर्व राज्यामध्ये त्याचा एक परिणाम आहे पूर्वी विमान विमा कंपन्यांची घरं भर भरले भर जातात असा आरोप व्हायचा आता उलटी परिस्थिती आहे आता शेतकऱ्यांना एवढी मोठी मदत झाली मला वाटतं राज्याच्या स्थापनेनंतर पहिल्यांदा एवढी मोठी मदत विम्याच्या माध्यमातून झालेली आहे